जेवायला या जेवायला. आमचं दुपारचं चाललंय जेवण.
दुपार कुठं आता अजून अकरा वाजले होते की. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तरी <clears throat> भाऊ ती जेवायला लागली ती. मी गेलतो रानात एक जणाशी, त्यांनी शेंगा दिल्या ती शेवग्याच्या आणि वांगी दिली ती कालवणाला. चांगली वांगी आहेत, हिरवी वांगी. काटले खाला हे भरीत कराय वांग चांगलं आहे बघ.
कशावर भाजावर? शेगडीवर भाजेल का? लाक लाकडांनी भेटून
भाजेल की. भाऊ जेवते ते. शेंगा हे करायला एवढी
साहेब जेवायला या, राम राम. आमचं चाललंय जेवण.
मकाची भाकर आहे, मकाची भाकरी केली.
खा तेवढं वांग भाजून
ते मी करायला लागले वांग्याचं भरीत. ते कवा भाजायचं त्याच्यावर वांग हे
ती लाकडाने हा ठेव की
आंबा झालं किती राहिले ते आंबा?
ते नाही.
केशर आंबा आणले होते दिवशी आकी दिवशी, त्यातला आंबा अजून राहिले त्या. भाऊ मध्ये तर आंबा लय आवडते खायला होय.
हा. आंबा भाकरी खायला, भाकरी बी जाते.
लय महाग आहे आंबा ते, एकशे तीस रुपये किलो आहे. किलोत भात जवळ वीस रुपयाला एक आंबा पडतोय बघा, ते महाग पडते ते आंबा लय.
अगो बाया, काय बाया, हा देवाल्याचं साधा नाही मग.
वांग्याचं भरीत करायचंय. खात्याची काय कांद्याची चटणी केली आहे. हे बघा भाकरी आहे, भाऊनं घातली या भाकर भिजू. तर आमच्याकडे, तुमच्याकडे पाऊस पिऊस झाला का? आमच्याकडे लय पाऊस आभाळले आला रात्री, पण पाऊस नाही झाला. पण तिकडं कुठं कुठं झालाय बरं का, लय पाऊस झालाय, अवकाळी पाऊस. इकडं कुठं आपल्याकडे टिपका बी नाही झाला रात्री.
हम्म.
नाहीतर लवळला ही कुर्डवाडीला इकडं झालाय पाऊस, आमच्याकडं काही नाही पाऊस झाला, काही सुद्धा एक सुद्धा टिपका नाही झाला.
नाही झालं.
आम्हाला पावसाळ्यात जरा आता लय टेन्शन आहे बघा, कागद आणून टाकावं लागेल. अजून पावसाळा नाही बरं का हे, तरी पण कसं काय माहिती पाऊस पडायला,
ज्येष्ठाच्या महिन्यापासून लागलं तर अवकाळ घालणं.
हे अवकाळच येते. आणि आम्हाला ते माळाच्या घरावर कागद टाकावं लागेल पावसाळ्यात.
कारण अवघड आहे लय पावसाळ्यात.
देवा प्याड टाकत कागद बाबा.
होता कागद ती काढलाय, पण काढलाय कशामुळं ती कागद गेल्या वर्षी टाकलेला होता, काढला नव्हता, ती उंदराने खराब केलाय कागद. <clears throat> उंदरं घुसली ती कागदात त्या,
म्हणलं तुकारामाने काढलं काय घेऊ
काढलाय ती उंदरं लागते ती फाड फाडते ती कागद. तर यांची चालली ती जेवण, मी बसतोय वांग खायला भाकरीवर. आता भाजायचं वांग आणि थोडं वेळ परत खायची भाकर. आता लगेच नाही, मी बारा एकच्या दरम्यान खातो, मला भूक लागते. नाश्ता बी कधी करत नाही. ह्यांनी नाश्ता करून जेवायला लागले, त्यांनी सकाळी नाश्ता केलता, शिरा खाल्ला होता. गोड आहे की आंबा हा नाही?
होय.
लोणचं काय करणं झालं नाही, लोणचं बी कुठं लोणच्याला आंबा बी नाही, ते लोणचं काय करणं झालं नाही.
हाय वाय मस्त आहे तो डब्यात लोणचं आंबे
काय कसलं ते लिंबाचं लोणचं आहे, ते लिंबाचं लोणचं दिलेलं होतं थोडं ते ह्यांनी नंदाभाभीनं. तर भाऊ जेवते ते भाऊनं केलाय काला. भिजू घातली होती भाकर आमटीत. कशात भिजू घातली होती भाकर?
आमटीच.
त्यांना पातळ मोकळ्यावर नुसतं चालत नाही, आमटीत भिजू घातली म्हणजे मग ती मऊ करून ती चमच्यानं खावा लागते, असं काय खायला येत नाही.
इथं केली कांदे चटणी, हे आमच्या तुला सुनाने आमटी दिली.
आमटी दिली ती त्यांनी. मी बसतोय वांग्याचं भरीत. मला काय ती आमटी नाही केली आज, त्यांनी दिली ती वहिनीने आमटी, कांद्याची चटणीच केली ती. त्या आंब्याच्या आंब्यावर सकाळ सकाळ खात्यात ते भाऊला लाग, आंबट असलं म्हणजे खायला लागते. त्यांना दापीचा त्रास आहे तरी पण खात्यात ते आंबट ते का नाही?
हम्म.
दापीचा त्रास आहे तरी पण आंबट खात्यात ते.
अगं उसाची की तुकडे लय मला होते.
हां हां म्हणलं बाबा वीज खावट नाही का
मग तुम्हाला खायची तेवढीच टाकायची भिजाय भाकर.
ती ती एक चपाती बीज घातली होती त्याच्यावर सांगतो सुद्धा खावत नाही.
तर वांग्याचं भरीत, मकाची भाकर आहे एक शिळी थोडी त्यांना केलं त्या दोन ताज्या. मकाची भाकर केली म्हणजे कडक चांगली लागते खायला. मला कडक भाकर आणि वांग्याचं भरीत बी चांगलं लागते खायला.
सांडका काय करणं होईना इथं.
जाऊ द्या आता.
एकात बी मिळते तर आणायला एकात, मग आता काय करायचं, करायलाच टाइम नाही तर का करावं.
हां,
ऊन बी पड नाही करायला आता.
ऊन पावसाळा लागला आता.
पावसाळा अजून जत्रा व्हायची की आपली.
झाले आता सप्ताहभर आहे.
सप्ताह बसला आता परवा दिवसापासून. आमच्या गावची जत्रा एकवीस तारखेला, एकवीस तारखेला देवजन्म आहे, बावीस तारखेला छबीना आणि तेवीस तारखेला कुस्ती आहे त्या. तर या जत्रेला मग ते जत्राचा छबीना ब हे काय म्हणते त्याला, सप्ताह बसतो जत्राचा आधीच. आठ दिवस भजन कीर्तन, जेवायला पंगत असते. पहिले आई जायची सप्त्याला तिकडं ऐकायला, पण आता आईला चालणं होत नाही म्हणून जात नाही. संध्याकाळी दिसत नाही, रस्ता दगडाचा आहे.
नाही बाबा, दिवस मावळा घरच सोडत नाही.
दिवसभर जाते तिकडं, सप्ताह असतो दिवसभर जाते ऐकायला सप्ताह दिवसभर. वांग भाज नाही की लय निभार आहे वांग, हे निभार आहे का कवळ आहे पण भाज नाही लवकर.
फिर फिरेवच
वांग्याचं भरीत खावटते म्हणून वांग भाजायला चालू आहे. भाऊ तुम्हाला खायचं आहे का वांग्याचं भरीत?
हम्म.
तिखट चटणी न तेल टाकायचं थोडं मीठ, लय जास्त बी तिखट नाही आवडत. गरम तर व्हायला लागला आता लगेच. ते सकूत आहे वांगे दिले दोन चार. तुमची जेवण झाले नसतील अजून, भाऊ जेवा या म्हणते ते. पलीकडचा दरवाजा पुढे टाकला जरा, उजेड पडते जरा तुमच्या चेहऱ्यावर. रात्री लाईटच नव्हत्या कुठं, आमच्याकडे बी गेलती लाईट. ती बॅटरी लावा इथं बोर्ड नाही ना, मग ते लावा लागते तिकडची दुसऱ्याच्या ते दुसऱ्याच्या तिकडं घरात जाऊन दुसऱ्या घरात. त्याच्यामुळं लई दिवस चार्जिंग लागली नव्हती. हाय बॅटरी आमच्या बहिणीने दिली ती बॅटरी, चांगली मोठी बॅटरी. भाजला असला.
पैसे कोण देत. हो, काय करावं बाई.
गरम होतंय लय, आबाळ झालंय तितकं लय आबाळ आता हे.
अरे नाव का नको रे, काय करावा, अवघड झालंय मोठं बाबा.
आहे कसलं तरी हात लागा कागद उद्या तर आमचं जाईल
कुठं
महाराजवळ.
आणि पावसाळा आहे काय तेव्हा जत्रा झाल्यावर हात राहायचं, आताच माती पडती मरणाची, उंदर माती पडते ती. आता येऊ सांगितलंय अवकाळी वीस तारखेपतूर दोन चार दिवस सांगितले अजून. तर काही केलंय वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत केलंय खायला हे.
बघते ते बाया.
हे बघा चालतं कडं काय ह्याचं ह्याचं आहेत दोन चार ते पुन्हा करू शेवग्याची शेंगा आणि वांगे दिले की कालवणाला ह्याचं करू परत. हे आहे ते जरा बारीक वांग्याशी, ते मोठं आहे त्याचं केलं वांग्याचं भरीत. तर चालते आम्ही लागलो वांग्याचं भरीत करायला, वांग्याच्या भरीत आणि वकाची भाकर. कडक भाकर आहे थोडी, तेच खायची आता.
होते यार, होते यार.
तर हे बघा हे वांग भाजलंय, वांग्याचं भरीत करायचं चालू आहे आता. किडकं आहे का बघावं लागलं, नाही किडकं पण
नाही किडकं नाही,
जरा आतलं कच्चंच आहे थोडं बरं का.
मोठ्या रटवान्या ते भाज.
तर याच्यात थोडं तेल टाकायचं, थोडं मीठ टाकायचं. कोण कोण कांदा टाकते ती बरं का, पण ते कांद्यातलं तव्यात वेगळंच भाजून करते ती. कांदा टाकून ते बी चांगलं लागतं, पण आपल्या साध्या पद्धतीने केलंय. थोडी चटणी टाकावं ह्यात. काय मसाला डबा घेऊ द्यायचा भाऊ थोडं वांग्याचं भरीत.
नको आता गाड्या हे बोला चारला काला येवा आंब्यावर गेला नाही तर गेली बी नाही.
कुठं घेऊ का रे शेंगदाणे कुठं टाकतेस?
नको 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 नको
हा बघ,
भाऊ, म्हणजे ते आंबा आवडतात, आंबा आणत जा आणत जा खायला. काही थोडी चटणी टाकायची ह्याच्यात, जास्त बी नको, बस झाली
मीठ टाका नाही आणि आणि लावू का वांग मोठा जरा.
बस झालं टाकलंय.
तर काही वांग्याचं भरीत आणि मकाची भाकर, वांग्याचं भरीत आणि मकाची भाकर केली तर या खायला तुम्ही बी.
त्यांना दिसतं का आपण?
हा आपल्याला बघते ती किती.
हा
हम्म या म्हणा जेवाय भाऊ वांग्याचं भरीत तुम्हाला द्यायचं का थोडं, देऊ का थोडं?
म्हणलं की मगाच. हम्म. आणि माझं बेजर चुकलं लय झालं.
तर चालतंय मित्रांनो, आता आबाळ बी आलेले, बाहेर जायचंय. मग आता केलंय का मग वांग्याचं भरीत आणि भाकर. आता त्यांनी खाली कांद्याची चटणी केली ती कोण आहे त्यांना, पण मला जरा भरीत खावटल्यामुळे केलं भरीत. भाऊ तर काय नको म्हणते ते आता भरीत खाया नको म्हणते ते, जेवलंय म्हणते तर का ते आमटीत काला गेलता ना ते खाल्लाय. आई पण जेवल्यात आहे, चटणी मीठ टाकले, कुठं बी नाही टाकलं काय नाही, साधं केलं आपलं ना असं भाजून. ते कांदा तव्यात भाजून किंवा तेलात ते भाजून ते बी चांगलं लागतं, पण हे आपलं साध्या पद्धतीने केलंय. लाईट गेली काही बघा आता, दार उघडा भाऊ,
हा का तर सरकार
नाही काय नाही का बाबा.
लाईट सारखी जाते,
सरकारची सरकारची पंचायत आहे.
उघडा जरा. लाईट गेली, लाईट काय सारखी पावसामुळे कावदानामुळे सारखीच लाईट जाते. तर चालते, झाले जेवण ह्यांची. आता मी काही थोडं परत जेवणार आहे, भरीत करून ठेवले आता. आता प्यायची घागरी आणतो एक पाण्याची. आणि चालते मग करा जेवण तुम्ही बी, करा म्हणा भाऊ जेवण तुम्ही आता.
करा देव ना करा, मी खातो भाकरीभर आंबा चुकून.
केलं चालतंय, आता करा जेवण तुम्ही, आम्ही कर केले भाऊ आता मी काय परत थोड्या वेळाने जेवण प्यायची घागर आणल्यावर. आणि आमचं मकाची भाकर आणि वांग्याचं भरीत कसं झालं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
एक बस जायचं दोन देऊ का?
तोपर्यंत धन्यवाद, भेटू पुढच्या.
आहे काय आता माझं.
धन्यवाद.